शेवटी कसं असतं पत्रकार मित्रांनो, तिथली तिथली परिस्थिती, तिथं असणारे आज महायुतीतले तीन पक्ष आहेत, त्याच्यातला जो पक्ष पॉवरमध्ये तो इतर दोघांशी कसा वागतो त्याच्यावर पण बरंचसं अवलंबून असतं. तिथला लोकप्रतिनिधी कसा वागतो. काही जण फार टोकाचं निवडून येऊन मदत घेतात आणि निवडून आल्यानंतर अजिबातच विचारत नाही. हे तिन्ही पक्षांच्या बाबतीमध्ये घडतं. म्हणजे कुठल्या एका पक्षाला किंवा त्या निवडून आलेल्या व्यक्तीला जबाबदार धरत नाही, पण ह्या घटना घडतात, त्याच्यामुळे इतक्या लवकर अशा बद्दलचं मत व्यक्त करणं फार घाईचं होतं.
नाही पवार,
पण दादा, या बाबतीत ना बैठका देखील झाल्यात असं कळतंय. दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या म्हणजे स्थानिक लेवलला काही बैठका झाल्या आहेत का त्यांच्या पक्षाकडून आणि आपल्या पक्षाकडून काही, की काय आणि कसं?
नाही, मला आज तसं कोणी सांगितलं नाही.
नाही, पण तुमची भावना आहे का दादा?
मी अंदाज घेतला, परंतु मला तुम्ही म्हणताय तसं सांगितलं नाही. मी बुधवारी त्याबद्दल एक एक मिनिट, एक
जिल्हा परिषदेबाबत प्रामुख्याने जिल्हा परिषदेबाबत.
दादा,
बुधवारी मी आल्यावर नक्की याबद्दलचा विचार.
नाही मात्र पवार साहेब बोलताना असं म्हणाले की भाजप सोडून कोणाशी युती चालेल,
दादा, दोघांनी दोघांनी एकत्र यावं असं वाटतं.
हो, मी पेपरला ते वाचलं.
तर मग आता मग पवार साहेबांनी एक हात पुढे केला असं म्हणायचं का?
नाही, पवार साहेब इतकी मोठी व्यक्ती आहे, इतका त्यांना प्रचंड मोठा अनुभव आहे राजकीय क्षेत्रातला, आणि नेहमीच सगळेजण त्यांच्याकडे आदराने बघतात. म्हणजे सर्वच राजकीय पक्ष. आम्ही आता देवेंद्रजी वगैरे पण ज्यावेळेस बोलत असताना आम्हाला ते जाणवतं. परवा पण कोल्हापूरच्या कार्यक्रमामध्ये आपल्या बाळासाहेब जाधवांचा कार्यक्रम झाला तेव्हा पण मी सगळं बारकाईनं, तुम्ही जसं बारकाईने बघता तसं मी बारकाईने बघत पण होतो आणि ऐकत पण होतो. तर त्यावेळेस पण तसं मला जाणवलं. नंतर ते म्हणाले की तेव्हा आज देश पातळीवर जे वरिष्ठ सर्वात नेते आहेत त्याच्यात जे अर्धा नेत्यांची नावं घेतली जातात त्या पवार साहेबांचं साहजिकच नाव वरच्या क्रमांकावर असतं.
पण दादा, तुमची इच्छा आहे का साहेबांच्या सोबत जायची, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये?
मी तुम्हाला सांगितलं ना, बुधवारी त्याच्या संदर्भामध्ये शेवटी लोकशाहीमध्ये आमचे कार्यकर्ते काय, बहुमतांचं काय मत आहे ते फक्त जाणून घेऊन त्याच्याबद्दलचे निर्णय होतात. आणि मी मागं काही वेगवेगळे दाखले पण दिलेले, इतक्या लवकर त्याबद्दलचं मत व्यक्त करणं फार घाईचं ठरेल.
दादा, तुमच्या पक्षातल्या दोन महिला नेत्यांना तुम्ही बोलवलं होतं.
दादा, तुमच्या पक्षात.
दोन महिला नेत्यांचा वाद गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे, चाकणकर वर्सेस ठोंबरे. ठोंबरेंनी तर आंदोलन देखील केलं की राजीनामा द्या. त्या वादावर कसा पडदा टाकला?
नाही, त्या वादावर मला नंतर असं कळालं की त्या दोघींनी पण एकमेकाच्या विरोधामध्ये कंप्लेंट केली. तर माझी आज CP मला भेटायला आले.